गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. हम्म आपल्या सगळ्यांच्या घरात आता गणपती बाप्पाचं आगमन झालंय. कालचीच गोष्ट होय ना? पण लक्षात घ्या, गणपती बाप्पाचं रूप तसं बघितलं तर डोकं हत्तीचं, बाकी शरीर माणसाचं, भली मोठी सोंड, छोटे छोटे डोळे, सुपासारखे कान, ढेरी सुटलेली, आणि असं सगळं असून सुद्धा गणपती बाप्पा मात्र सुंदर दिसतात, हो की नाही? त्यांना बघितल्यानंतर असं आपल्या सगळ्यांना प्रसन्न वाटतं. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत मी सुंदर आहे का? गणपती बाप्पांची सुरुवात केल्यानंतर तुम्हाला कळलं ना सौंदर्य कुठे आहे, कसं आहे ते. माधुरी त्या दिवशी माझ्या क्लिनिकमध्ये आली तेव्हा ती नर्वस होती, अस्वस्थ होती, तिची मनस्थिती ठीक नव्हती, हे अगदी स्पष्ट होतं. पण तिला जरा बरं वाटावं, तिला प्रोत्साहन द्यावं, तिचा आत्मविश्वास वाढवावा म्हणून मी चटकन म्हटलं, वाव माधुरी, आज किती सुंदर दिसतेस तू. ती लगेच म्हणाली, मी आणि सुंदर? <laughs> गंमत करताय तुम्ही माझी, अजिबात नाही, मी कुठली सुंदर आहे? सगळेजण मला उलट दोष काढतात, मला कुरूप म्हणतात सगळे, तुम्हाला बरी मी सुंदर दिसतीये. ती जे ऐकत होती त्याच्यावर तिला विश्वास ठेवणं कठीण जात होतं. आयुष्यात तिच्या वाट्याला कधीच कौतुकाचा शब्दही आला नव्हता. तिनं ऐकली होती ती केवळ आणि केवळ टीका. मी मायेनं असं म्हटल्यानंतर तिला धक्का तर बसलाच, शिवाय गदगदूनही आलं. मी म्हटलं, माधुरी, खरं सांगतोय मी, तू एक सुंदर स्त्री आहेस. तिच्या मनात अविश्वासच होता. मी म्हटलं, हे बघ, बाहेरून जे दिसतं तेवढंच सौंदर्य नसतं काही. तू खंबीर आहेस, शूर आहेस, दयाळू आहेस, तुझे विचारही सुंदर आहेत आणि प्रत्येकाच्या बाबतीत तुझ्या मनामध्ये सारखं प्रेम आहे, समानता आहे.
दुसऱ्यांचा दृष्टिकोन आणि भाव काय आहे हे तू समजून घेतेस. त्यांना कशानं प्रेरणा मिळते हे तुला माहिती असतं आणि तसं त्यांच्याशी तू बोलतेस, वागतेस तेव्हा तुझ्यामध्ये संयम जाणवतो आणि प्रेरणा देणार जाणवतं, करुणा जाणवते. भोवतालच्या सगळ्यांशीच दृढ, घट्ट असे अर्थपूर्ण संबंध ठेवणं तुझ्या दृष्टीनं लाख मोलाचं असतं आणि त्यामुळे तसे संबंध तू ठेवतेस. या सगळ्या सद्गुणांमुळे तुला अतिशय सुंदर केलंय, हे लक्षात आहे तुला? <laughs> आता मात्र माधुरी खुदकन हसली, सगळं समजल्यासारखी. होय ना? मंडळी, कसं असतं, खूपदा अतिशय सुंदर दिसणारी स्त्री आपल्या शारीरिक सौंदर्याच्या दृष्टिकोनात आपण विचार करत असतो, तिनं बोलायला तोंड उघडलं तर कधीतरी आवाज चांगला नसतो, कधीतरी तिच्या बोलण्यात माधुर्य नसतं, कधीतरी बोलताना उलट सौंदर्याच्या खोट्या कल्पनेमध्ये अडकलेली गर्विष्ठ स्त्री दिसते आणि मग ते सौंदर्य झाकळून जातं. सौंदर्याची कल्पना ही बरेचदा व्यक्तिनिष्ठ असते. प्रत्येकाच्या मनात वेगवेगळ्या कल्पना असतात, तिची रूपं अनेक असतात आणि लोक सहसा शारीरिक सौंदर्याचा विचार करतात. ती दिसते कशी व्यक्ती, आकर्षकपणा आहे का, तिचं शरीर प्रमाणबद्धतेमध्ये आहे का, आनंदी वृत्ती आहे का, डौलदारपणा आहे का, या सगळ्या बाबींमधनं आपण सौंदर्य शोधत राहतो. खरं म्हणजे सौंदर्य हे नेहमी पाहणाऱ्याच्या नजरेत असतं. आपण कसे वागतो, कशी कृती करतो, कसा विचार करतो यातही सौंदर्य सापडू शकतं. प्रत्येकाचा आपापला दृष्टिकोन असतो आणि आपापला प्राधान्यक्रम असतो, म्हणजे आपली प्रायोरिटी असते. आपण कशाला प्रायोरिटी देतो त्याप्रमाणे आपलं सौंदर्याचा विचार असतो. खरं म्हणजे निसर्गामध्ये किंवा कलेच्या कुठल्याही रूपात आपल्याला सौंदर्य सापडू शकतं. कधी एखादी फुलाची दुमडलेली कळी ही सुद्धा फार छान सुंदर दिसते, तर कधीतरी चित्रकाराच्या ब्रशचा एखादा हलकासा फटकारा पण सौंदर्य निर्माण करून जातो. अगदी लहान सहान बाब टिपण्यातून सौंदर्य आकाराला येऊ शकतं. सौख्याचे क्षण नेहमीच सुंदर असतात. त्यामुळे आपण आपली नजर कशी आहे, आपण सौंदर्य टिपतो का, याच्यावर सगळं अवलंबून आहे. तुम्हाला गंमत सांगतो, आपण सहसा कुठलीही गोष्ट बघितली की आपली विचारशक्ती अशी असते की आपण त्यातलं उणीव शोधतो, त्यात कुठेतरी काहीतरी कमी आहे का असं शोधतो.
आता एका चित्रकारानं एका कागदावर एक नुसता काळा ठिपका काढला आणि ते दाखवलं. सगळ्यांनी त्या काळ्या ठिपक्याला बघितलं, पण उरलेलं सगळं पांढरं आहे, स्वच्छ आहे, छान आहे, हे कुणी बघितलं नाही. असंच असतं. आम्ही आमच्या नाट्यशास्त्रामध्ये जेव्हा मुलांना नाटक सादर करायला सांगतो, विद्यार्थ्यांना नाटक सादर करायला सांगतो, ते सादर करायला लागल्यानंतर विचारलं ना, त्या ह्याचं ते चुकलं, त्याचं ते चुकलं, असं पटापट सांगतात मुलं. तर आमची अट असते, पहिल्यांदा त्याच्यातलं चांगलं काय आहे ते शोधा. तीन चांगल्या गोष्टी सांगायच्या आणि मगच चुका शोधायच्या. असं म्हटल्यानंतर मात्र थोडंसं अवघड जातं. पण हा दृष्टिकोन स्वीकारला, ही नजर स्वीकारली तर आपल्याला आजूबाजूला घडणाऱ्या चांगल्या गोष्टी सहज दिसू शकतात आणि त्या आपण ॲप्रिशिएट करायला लागलो की सौंदर्य आपल्याला मिळत जातं आपोआप. तेव्हा सौंदर्य जे कुठल्याही रूपात असेना ते आपल्याला असं ॲप्रिशिएट करता आलं पाहिजे, त्याच्याबद्दल आदर बाळगला पाहिजे, त्याचा सन्मान केला पाहिजे. सौंदर्याचं असणं आपण साजरं केलं पाहिजे, व्यक्त केलं पाहिजे, त्याचं कौतुक केलं पाहिजे. अहो, आपल्या प्रत्येकात काही ना काही चांगलं असतंच, पण ते बघायला आपली नजर तशी असली पाहिजे. केवळ अंतरंगात डोकावण्याची गरज असते आणि आपल्याला असलेली ही अनोखी भेट जाणण्याची गरज असते. तेव्हा तुम्ही सुंदर आहात का हे तुमचं तुम्हीच ठरवायचं आहे आणि सौंदर्य मिळवण्यासाठी काय करायचं हेही तुम्हीच ठरवायचं आहे. सौंदर्यासाठी मुख्य दोन गोष्टी असतात. आत्मविश्वास असला पाहिजे आणि स्वसन्मान असला पाहिजे. स्वतःवर प्रेम करणं, स्वतःचा आदर वाटणं, आपण जसे आहोत तसंच स्वतःला स्वीकारणं आणि आत्मविश्वास असणं, इथून सुंदर वाटायला सुरुवात होते. हे वाटणं अगदी आतून उमलून येतं. महत्त्वाचं म्हणजे काय, सौंदर्य हे शेवटचं ठिकाण नाहीये, अंतिम ठिकाण नाहीये, तर तो एक प्रवास आहे. There is always happiness on the way, not at the destination. तसंच सौंदर्य ही आपल्या बोलण्यातून, वागण्यातून कायमस्वरूपी सातत्यानं करण्याची साधना आहे. तर मंडळी, खाली कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, तुम्हाला खूप आवडणारी व्यक्ती आहे, ती का सुंदर आहे, का तुम्हाला आवडते, ती सौंदर्य स्थळ शोधून लिहा आणि तुमच्या स्वतःच्या सौंदर्याबद्दलही लिहा. हं? आम्ही वाट पाहतोय.
पुढच्या वेळी आपण आणखी नवीन भाग घेऊन, नवीन विचार घेऊन या स्वयंम तीनशे पासष्टच्या पुढच्या भागात येणार आहोत. परत पुढच्या रविवारी आपली भेट आहेच. आपल्या भेटी आवडतायत ना तुम्हाला? मग कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. धन्यवाद.